तर नमस्कार मित्रांनो, आज मी आणि मम्मी जाणार आहे एका हदगावमधील अशा ठिकाणी जिथं शांत आणि पवित्र वातावरण आहे. तर आज होतं कल्पवृक्ष उद्घाटन सोहळा, ते म्हणजे की ओम शांतीचे सेंटर नवीन आपल्या हदगावमध्ये ओपन झालेलं आहे. सेंटर तर पहिलेपासूनच होतं, पण आता स्वतःचं सेंटर झालेलं आहे. जर तुम्हाला मानसिक शांती आणि तणावापासून मुक्त राहायचं असेल तर ओम शांतीच्या सेंटरमध्ये एकदा नक्कीच जा, कारण की सेंटरमध्ये ध्यान, योग आणि आत्मचिंतन केल्याने तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडून येतात. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की व्लॉगरच्या जीवनामध्ये असं काय तणाव आलं जिला ओम शांतीच्या सेंटरमध्ये जावं लागलं. तर मित्रांनो, तसं काही नाही. आज जे आहे कल्पवृक्ष उद्घाटन सोहळा आहे आणि त्या सोहळ्यामध्ये मी आणि माझी मम्मी गेल्या होत्या. आपल्या हदगावच्या बापूनगरमध्ये ओम शांतीचं सेंटर आहे आणि तिथून आम्हाला जायचं होतं सुमन मंगल कार्यालयामध्ये, कारण की मेन कार्यक्रम जे आहे तिथंच होता. सुमन मंगल कार्यालयामध्ये खूप मोठा कार्यक्रम झाला होता ओम शांतीचा, कारण की तिथे सगळ्याच बहिणजी आल्या होत्या आणि त्याच कार्यक्रमामध्ये आपले फॉलोअर्स पण भेटले होते आणि त्यांना भेटून खूप छान वाटलं मला. आता उद्घाटन सोहळा म्हणल्यानंतर तिथे जेवायला तर राहणारच झालं बघा आणि एवढी मोठी लाईन होती तिथे जेवण्यासाठी. मी आणि मम्मीने जेवण पण करून घेतलं होतं तिथं आणि स्वयंपाक तर एवढा छान होता तिथे. मग हदगावकर, तुम्ही या कार्यक्रमामध्ये आले होते की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा.